जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत सुद्धा त्याचबरोबर जे काही नवीन सबस्क्रायबर आलेले आहेत, आपल्या युट्यूब चॅनलला जॉईन झालेले आहेत, यांचं मनापासून आभार सुद्धा मानते. बरेच दिवस झाले गेनमाळ, गुरुदीक्षा, आरती, त्याचबरोबर जे काही संचार असतात या संचारांचे व्हिडिओ आपण अपलोड करत होतो. खूप दिवसापासून असं झालं होतं की गुरुदीक्षांच्या काही तारखा बुकिंग झाल्या होत्या, गुरुदीक्षांच्या तारखा फिक्स झाल्या होत्या, त्यामुळे 6 तारीख, त्याचबरोबर 9 तारीख, त्याच्यानंतर 12 तारीख, 14 तारीख, 18 तारीख, त्याचबरोबर 15 तारीख, या बऱ्याचशा तारखा, 20 तारीख, या बऱ्याचशा तारखा गुरुदीक्षांसाठी आपण बुकिंग केल्या होत्या आणि या गुरुदीक्षा सुद्धा झाल्या. बऱ्याचशा लोकांचे असे सुद्धा कॉल्स होते की ताई 2 महिने होत आले, 2-2.5 महिने झाले, या आधी तुम्ही आम्हाला बरंचसं मार्गदर्शन करत होता, बऱ्याचशा विधी दाखवत होता, घरी काय काय गोष्टी कराव्यात याचं तुम्ही आम्हाला पुरेपूर मार्गदर्शन देतही होता. पण ह्या 1-2 महिन्यामध्ये असं झालं आहे की तुमचे व्हिडिओ फक्त आरतीचे येतात, गुरुदीक्षेचे येतात, ज्ञानमाळीचे येतात, त्याचबरोबर तुमचे जे काही प्रश्न उत्तर आहेत, कौल आहेत, हे तुम्ही कसे घेता याचे व्हिडिओ तुम्ही दाखवत आहात. पण या 2 महिन्यापासून, या 2 महिन्याच्या आधी जसे तुम्ही काही मार्गदर्शन दाखवायचा, घरामध्ये काय केलं पाहिजे हे दाखवायचा, निरनिराळ्या गोष्टी तुम्ही शिकवत होता, ह्या जे काही व्हिडिओ तुम्ही आम्हाला दाखवत होतात ह्या 2 महिन्यापासून येत नाही. आम्हाला थोडेफार मार्गदर्शन करा, आम्हाला घरच्या घरी काय करता येईल याचा आम्हाला थोडंसं ज्ञान द्या, अशा काही लोकांचे मेसेज होते आपल्याला. तर असं झालं होतं की ह्या गुरुदीक्षेचे जे काही कार्यक्रम, आरतीचे जे काही कार्यक्रम, इथे येणाऱ्या भक्तांचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांवरती जे काही बांधणी यंत्रक्रियेवरची काही कामं चालू होती, काही लोकांचे बंदिष्ट उतारे कार्य चालू होते, त्याच्यामुळे आपल्याला खूप दिवसापासून असा व्हिडिओ बनवायला टाइमच भेटला नव्हता. तर त्यातले त्यात 20 तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर आज 1-2 दिवस जरा काम नव्हतं आणि थोडासा वेळही होता, तर म्हटलं की आपण या वेळेमध्ये एखादा व्हिडिओ सुद्धा तयार करावा. तर आता हा व्हिडिओ कशावरती करणार आहे, का करणार आहे हे सुद्धा समजून घेणे खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे बरेचसे भक्त आपल्या गादीपर्यंत येतात, बऱ्याचशा भक्तांना आपल्या इथे येणं शक्यही होतं. पण आता असं होत आहे की काही लोक लांब राहतात, पावसाळाही चालू होत आलेला आहे, म्हणजे मे महिन्यामध्येच पावसाची सुरुवात सुद्धा झाली, बऱ्याचशा जागी पाऊस पडतोय. पावसामुळे काही भाविक भक्तांना आपल्यापर्यंत पोहोचणं सुद्धा होत नाहीये, अथवा काही लोकांना यायची खूप इच्छा आहे, गादीवरती यायची खूप इच्छा आहे, पण काही कारणास्तव अथवा घरच्या काही जबाबदारीमुळे ते इथे पोहोचू शकत नाहीये. तर अशा लोकांसाठी आपण हा एक छोटासा इथे पर्याय आणलेला आहे. तर हा पर्याय कशा कशासाठी असणार आहे, तर गेले काही दिवसापासून असे कॉल येत आहेत की ताई आम्हाला देवी देवतेंचा संचार आहे, हा संचार योग्यरित्या मोकळा झाला नाही, किंवा ताई आम्ही गुरुदीक्षा केली आहे, ज्ञानमाळ केलेली आहे, गणमाळ केलेली आहे, पण आम्हाला कोणत्याही गोष्टीचं जे काही मार्गदर्शन आहे किंवा आमची जी काही शक्ती आहे ही योग्यरित्या आम्हाला मिळत नाही किंवा गुरुकडून आम्हाला योग्य मार्गदर्शन न झाल्या कारणाने, गुरुमंत्र योग्य न मिळाल्या कारणाने आम्हाला स्वतःसाठी काही करता येत नाहीये, अशा लोकांचे प्रश्न. त्याचबरोबर काही लोकांचे असेही प्रश्न होते, व्यवसाय धंदा आहे, व्यवसायामध्ये प्रगती होत नाहीये, कामधंद्यामध्ये यश प्राप्ती होत नाहीये, पैशा पाण्यामध्ये प्रगती होत नाहीये, अशा लोकांचे प्रश्न होते. त्याचबरोबर अशा लोकांचेही प्रश्न होते की काही करणीबाधेमुळे आजारपणाचे काही त्रास आहेत अथवा करणीबाधेमुळे काही निरनिराळे त्रास आहेत. त्याचबरोबर करणी बाधेमुळे घरामध्ये खूप मानसिक तणाव वाढलेला आहे, असे सर्वस्व लोकांचे प्रश्न. याच्यावरती काही लोकांना जसे जमतील आणि मला जसा योग्य वाटेल असा साध्यातला साधा आणि सोपा आणि तारक म्हणता येईल असा एखादा छोटासा मी इथे व्हिडिओ तयार करणार आहे. तर आता हा व्हिडिओ तयार करण्याआधी सर्वप्रथम मला एक सांगायचं आहे की बऱ्याच वेळेस मी आधी पहिले व्हिडिओ करायचे, मार्गदर्शन दाखवायचे, त्याच्यामध्ये काही लोकांना हे मार्गदर्शन पटायचे, काही लोकांनी केले, अनुभवले, त्यानंतर सुद्धा आपल्या गादीवरती ती लोक आली आहेत. त्यानंतर आपल्या गादीवर येऊन त्यांनी आपल्याकडून बांधणी क्रिया केलेली आहे. पण काही अशी लोक असतात, विचित्र लोक असतात की त्यांचा या कुठल्याही गोष्टीवरती विश्वास नसतो अथवा या गोष्टी मानत नाहीत. अशा लोकांना नसत्या उठाठेवी किंवा नसत्या काड्या घालण्याची खूप घाण सवय असते. मग कमेंट करणार, हे असलं केल्याने चांगलं होतं का, तसलं केल्याने चांगलं होतं का. मुळात पहा, जर भक्ती, श्रद्धा आणि जगदंबेकडे तुमची जर पूर्णत्व कल असेल आणि तुमची भक्ती चांगली असेल आणि तुम्हाला जर कष्ट करण्याची जर ताकद असेल आणि कष्ट करण्याची इच्छा असेल तर तिथे जगदंबा तुम्हाला भरभरून देते. मुळात कुठल्याही गोष्टीने तुमचं लगेच चांगलं होणार आहे असं नाही, किंवा तूप खाल्लं की रूप येणार आहे असंही नाही. आपण कर्म करत आहोत, कर्म करून जगदंबेला हात जोडत आहोत, जगदंबेला इनवणी करत आहोत, तिची सेवा करून आपलं कष्ट करत आहोत, त्या कष्टाचं यश आपल्याला जगदंबा देणार आहे. असं जर झालं असतं तर एखाद्या उतारा अथवा एखादा नारळ, लिंबू जर आपण जर एखाद्या देवऋषाने जर करून दिला असता तर भारत पाकिस्तान युद्धच झालं नसतं, हे मलाही कळतंय. आता ह्या कमेंट्स, मी हे सांगण्याची गोष्ट म्हणजे अशा काही कमेंट्स आल्या होत्या, अशा गोष्टी जर झाल्या असत्या तर भारत पाकिस्तान युद्ध झालं नसतं, तुमची लोक युद्धस्थळी गेली असती किंवा अशा गोष्टी तर पटकन पटकन करून आपला भारत पूर्ण विजय पावला असता. आता हे मलाही माहिती आहे. शेवटी पहा, जो काही सैन्य आहे, जे काही आपले भारताचे सैन्य आहेत, हे सुद्धा युद्धाला जाते वेळी जगदंबेला म्हणा, त्यांच्या इष्ट देवतेला म्हणा, त्यांच्या आराध्य देवतेला हात जोडूनच जातात. सैन्यही भगवंताची प्रार्थनाच करून जातात. तिथेही भगवंत असो, भगवती असो, आपली भारत माता असो, ह्या भारत मातेलाही, भारत भूमीलाही मातेचा दर्जा देऊन तिला हात जोडून जातात की भारत माता मला विजय प्राप्त कर. ही भारत माता ही जगदंबाच आहे, तिलाही आपण जगदंबाच म्हणतो, तीही आपली आई आहे, तिलाही आपण प्रार्थना करतो आणि जे काही सैन्य असतील ते लढण्यासाठी पुढे जात असतात. म्हणजे त्यांच्या मागे सुद्धा जगदंबा उभी आहे, भगवंत उभे आहेत, भगवती उभी आहेत, पूर्ण पुरुषोत्तम आपले विष्णू उभे आहेत. मग आपण असं म्हणू शकत नाही की हे देवऋषींनी केलं नाही, हे त्यांच्या कर्माने केलं, त्यांच्या कष्टाने केलं व त्यांच्या कष्टाने ते विजय पावतात. हे सर्वस्व करणं म्हणजे कष्ट आहे. मग त्याच पद्धतीने ह्या ज्या काही गोष्टी आहेत हे आपण कर्म करत आहोत आणि कर्माचं फळ आपल्याला भगवंत आणि भगवती देत असते. तिथे फक्त श्रद्धा असणं खूप गरजेचं असतं. आता हे जे काही मी बोलले असेल, हे खूप लेक्चर दिलं असेल, बऱ्याचशा लोकांना वाटेल की हे का केलं, कशासाठी केलं. तुमच्या लोकांच्या कमेंट थ्रूच मला बोलणं हे गरजेचं आहे, कारण की काही लोक नास्तिकवादी आहेत, त्यांना या गोष्टींवर विश्वास नाही. अशी लोक मग कमेंट्स करतात की ताई हे असं नाही, हे असं नसतं, हे असं करून चांगलं होतं का? मला माहितीये हे करून चांगलं होत नाही, तर हे केल्यानंतर भगवंतावरती आणि भगवतीवरती आपली श्रद्धा असेल तर आपलं चांगलं होणार आहे. शेवटी एक म्हण आहे, असेल हरी तर देईल पलगावरी, तर असं नाही. आपल्याला जे काही आहे हे कर्म करावे लागतील तरच तो आपल्याला पलगावर बसून देणार आहे, त्याशिवाय कोणच देणार नाही. शेवटी कष्टावरती मार्ग आहे. देवऋषी असेल तो कष्टच करतो, त्यालाही तडफड असते की मी माझ्या भगवंताची सेवा करेल, मी माझ्या जगदंबेची गादीची सेवा करेल, येणाऱ्या भक्तांची सेवा करेल, भक्तांसाठी काही क्रिया असतील, बांधणी यंत्रक्रिया, त्यांचे प्रश्न विचारून घेणे, त्यांच्यासाठी काही ना काही करणे, हेही त्याचं कर्मच आहे. म्हणजे कर्मा थ्रू 2 रुपये आपल्याला मिळतात आणि त्या 2 रुपयाला आपल्याला यश मिळणे हे जगदंबेचं काम असतं. आता हे सर्व माझं बोलणं झालं, आता मी माझ्या मुद्द्यावरती येते. सर्वप्रथम ह्या गोष्टी सांगण्याआधी ह्या विधी समजून घेणं गरजेचं आहे. आता ह्या विधी कोणाकोणासाठी, ज्यांच्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये अधिक प्रमाणामध्ये घरामध्ये काही त्रास आहे, मानसिक तणाव आहे, वास्तूमध्ये काही दोष आहेत, करणीबाधेचे काही प्रॉब्लेम्स आहेत, लक्ष्मी बंधनाच्या काही गोष्टी आहेत, त्याचबरोबर वास्तूमध्ये काही वास्तूमध्ये काही वाईट शक्तीचा त्रास आहे अशा लोकांसाठी, त्याचबरोबर कोणाला देवी देवतेचा संचार प्राप्त होतो आणि तो संचार योग्यरित्या येत नाही व अथवा त्यांची गुरुदीक्षा झाली ती गुरुदीक्षा योग्य त्यातून काही कानमंत्र बीजमंत्र योग्य मिळाले नसल्याकारणे त्यांना कोणतेही मार्गदर्शन नाही, अशा लोकांसाठी आपण हा मार्ग आहे. तर आता जर तुम्ही समोर पाहताल तर इथे मी काही लवंगा घेतलेल्या आहेत. ह्या लवंगा मी इथे घेतलेल्या आहेत, अख्ख्या लवंगा आहेत, त्याबरोबर गुंजा आहे, लाल काळा पांढरा अशा गुंजा आहेत. त्याचबरोबर विलायची घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे बिबवा घेतलेला आहे, एक अखंड नारळ घेतलाय, हा अखंड नारळ सोलून घेतलेला आहे, त्याची पूर्ण शेंडी काढलेली आहे. मग आता याचं काय करायचंय, कसं करायचंय हे पहिले समजून घेऊया. सर्वप्रथम ज्यांच्या घरामध्ये पैशा पाण्याचे प्रॉब्लेम्स येतात, ज्यांच्या घरामध्ये पैशा पाण्याचा काही त्रास आहे, या लोकांसाठी हा पर्याय मी आता छोटासा दाखवते. चला मग पुढे. आता इथे मी एक लाल वस्त्र घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे लाल वस्त्र असेल तर लाल वस्त्र घेऊ शकता, लाल नसेल तर पिवळं वस्त्र घेतलं तरी चालेल, पिवळं घेतलं तरी चालतं. बगलामुखी देवी अतिप्रिय असणारे हे पिवळं कलर आणि पिवळं वस्त्र असेल तरी चालतं. ह्याच्यामध्ये 11 लवंगा, ज्या काही काठीच्या लवंगा म्हणजे ज्या फुलाच्या लवंगा आहेत अशा पद्धतीच्या ह्या 11 लवंगा याच्यामध्ये घ्याव्यात. 11 लवंगा ह्यात घ्याव्यात. 11 लवंगा झाल्यानंतर ज्या काही आपण गुंजा घेतलेल्या आहेत या गुंजामध्ये 3 सफेद गुंजा, 3 लाल गुंजा व 3 काळ्या गुंजा अशा पद्धतीने 3-3 प्रकारे या गुंजा घ्याव्यात. या 3 गुंजा झाल्यानंतर 11 विलायचीचे घ्याव्यात, 11 विलायच्या पूर्ण घ्याव्यात. ह्या 11 विलायची झाल्यानंतर आपल्याकडे एक लिंबू असतो, असा पिवळा लिंबू घ्यावा व या लिंबावरती अष्टगंधाने ओम काढून घ्यावे. म्हणजे अष्टगंध प्रत्येकाच्या घरात जर असेल तर अष्टगंधाने ओम काढावे, अथवा अष्टगंध नसेल तर तुमच्याकडे जर कुंकू असेल तर कुंकू थोडंसं पाण्यामध्ये, गुलाब पाण्यामध्ये भिजवून त्याच्यावरती ओम काढून घ्यावा. बोटाने काढता येत असेल तर बोटाने काढावा अथवा एखाद्या काडीच्या साहाय्याने काढला तरी चालेल. ओम काढून घ्यावा व या सर्व गोष्टी एकत्रित घेऊन हा लिंबू एकत्रित घेऊन हा लिंबू एका लाल नाड्याने बांधून घ्यावा. अशा पद्धतीच्या लाल नाड्याने हा बांधून घ्यावा. लाल नाड्याने बांधून घेतल्यानंतर तुमच्याकडे जर तुम्ही एखादं अत्तर वापरत असताल, सुवासिक अत्तर असेल अथवा अत्तर नसेल तर सुवासिक अगरबत्ती असेल तर सुवासिक अगरबत्ती वापरली तरी चालेल किंवा अत्तर वापरलं तरी चालेल. अत्तर असेल तर हे पूर्ण कपड्याला 11 थेंब लावून घेणे गरजेचे आहे. आणि त्याच्यानंतर महालक्ष्मीचा जो काही मंत्र आहे किंवा महालक्ष्मी स्तोत्र आहे किंवा महालक्ष्मीचा जो काही तुम्ही साधना जप करत असाल किंवा ओम महालक्ष्मी देवी नमः या मंत्रावरची 108 वेळा जप करून घ्यावा व जे काही तुमचे जे काही तुम्ही पोटली बांधलेली आहे ही पोटली तुम्ही जगदंबेच्या पायाला अथवा हाताला लावावी व तुमच्या घरामध्ये तिजोरीमध्ये अथवा तुमच्या देवघरामध्ये जरी ठेवली तरी चालेल. जर तुम्ही देवघरामध्ये ठेवत असाल तर एक धने घ्यावेत, त्या वाटीमध्ये धने घ्यावेत व धन्याच्या वाटीमध्ये ही पोटली ठेवावी, जेणेकरून पैशा पाणी जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे सुटण्यामध्ये मदत होतात. आता हा झाला पैशा पाण्याचा प्रश्न. आता ज्यांच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मक शक्ती आहे, यांच्यासाठी छोटासा पर्याय. आता ज्यांच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे त्या लोकांनी एक नारळ घ्यावा, हा पूर्ण सोलून घ्यावा, त्याची शेंडी न ठेवता असा शेंडी न ठेवून पूर्ण गोटा करून घ्यावा. त्याच्यानंतर नारळाच्या वरती 3 असे डोळे असतात, हे डोळे खड्डे करून घ्यावेत व यातील संपूर्ण पाणी मोकळं करून घ्यावे. पाणी मोकळं करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी अख्खी विलायची आहे ती अख्खी विलायची 3 विलायच्या याच्या आतमध्ये टाकून घ्याव्यात. त्याच्यानंतर गुंजा आहे आपल्याकडे, हा गुंजा एक सफेद गुंजा, एक लाल गुंजा व एक काळा गुंजा या तिन्ही खड्ड्यामध्ये एक एक आतील बाजूस टाकून घ्यावे. त्यानंतर एक एक लवंग या आतील बाजूस टाकून घ्यावे. त्यानंतर आपल्या घरात जर बिबवा असेल तर ठीक आहे, बिबवा नसेल तर तुम्हाला बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध होतो. 3 बिबवा घ्यावेत व एक नारळ हा संपूर्ण घरावरून 21 वेळा उतरवून बाहेर जर तुमच्या वाहती जर पाणी असेल तर वाहत्या पाण्याच्या बाजूला हा नारळ फोडू शकता अथवा तुम्ही वाहिलात तरी पाण्याला वाहिलात तरी चालेल, अथवा तुमच्या जवळपास जर कुठे निर्मनुष्य वस्ती असेल अशा जागी जाऊन या तिन्ही गोष्टी सोडून याव्यात. एखादा व्यक्ती आजारी असेल आणि तो त्याचा आजार पण बरं होत नसेल, करणीबाधेच्या त्रासामुळे तो आजारी खूप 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 जास्त प्रमाणामध्ये असेल तर अशा वेळेस ह्या नारळाला 3 रस्त्याची माती आणावी व 3 रस्त्याची माती ओल्या पाण्यामध्ये भिजवावी आणि भिजवल्यानंतर ह्या 3 रस्त्याच्या मातीचं जे काही लेपन आहे हे लेपन पूर्ण ह्या नारळाला करून घ्यावे व त्याच्यावरती थोडासा शेंदुराचा डाग द्यावा, म्हणजे शेंदूर थोडासा लावून घ्यावा व त्या आजारी व्यक्तीवरून हा नारळ 21 वेळा उतरवून तुमच्या जवळ जर वाहते पाणी असेल तर वाहत्या पाण्यात नाही तर 3 रस्त्याला हा फोडावा, जेणेकरून आजारपणाच्या व्यक्तींचे जे काही आजारपण आहे हे कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर ज्यांची गुरुदीक्षा झालेली आहे, ज्यांना कोणतेही मार्ग मिळत नाहीयेत, ज्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये यश प्राप्त होत नाही, गुरुदीक्षेचे मंत्र माहीत नाहीयेत आणि त्यांच्या स्वतःच्या गादीवरती काही ना काहीतरी त्रास होत आहे अथवा त्यांच्या जी काही गादी आहे या गादीवरती त्यांचे प्रश्न सुटत नाहीत अथवा त्यांचे कौल लावण्यास त्यांना त्रास होत आहे अथवा देव बांधण्यात येत आहे, अशा लोकांसाठी पर्याय. अशा लोकांनी लवंग आणि विलायची ह्या दोन्ही गोष्टी समप्रमाणात घ्याव्यात. 11 लवंग आणि 11 विलायची घ्याव्यात. त्याचबरोबर आपली जी काही गुंजा आहे ही गुंजा 11 पांढऱ्या गुंजा, 11 काळ्या गुंजा आणि 11 लाल गुंजा अशा ह्या तिन्ही 11 11 घ्याव्यात. आणि 11 11 झाल्यानंतर या तिन्ही गुंजा एकत्रित लाल कपड्यामध्ये बांधून तुमची जी काही जगदंबेची गादी आहे ह्या गादीच्या मागील बाजूस किंवा आतील बाजूस कुठेतरी लपून ठेवावी, जेणेकरून येणाऱ्या भक्तांचे जे काही प्रश्न आहेत ते सुटण्यास मदत होते व तुमच्या गादी कुठे जर कोण बांधण्याचा प्रयत्न करत असेल तर ती त्यांना शक्य होत नाही. त्याचबरोबर हे झाले यातील पर्याय. आता दुसरी गोष्ट, ज्यांच्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये करणीचा त्रास झालेला आहे किंवा खूप वर्षाची करणी आहे ही निघत नाहीये अशा लोकांसाठी. आता खूप वर्षाची करणी आहे ही निघत नसेल तर या छोट्याशा माध्यमातून निघल का? पण यातून पूर्णत्व जरी तुम्हाला मार्ग नाही मिळाला तरी वाट कुठेतरी चालू होण्यास मदत होऊ शकते, एवढी मी गॅरंटी देते. एखादा हिरवा लिंबू घ्यावा. हिरवा लिंबू घेतल्यानंतर ह्या लिंबाला उभी दोन भाग करावे व हे दोन्ही भाग दोन्ही वेगवेगळे करावे. एका भागास गुलाल लावावा व एका भागास शेंदूर लावावा व शेंदूर व गुलाल लावलेले जे काही भाग आहेत हे दोन्ही पुन्हा एकत्र लावून घ्यावे. हे पुन्हा लावून घेतल्यानंतर ह्याच्या समोरील बाजूस 1 2 3 अशा 3 टाचण्या माराव्यात व दुसऱ्या पलीकडच्या बाजूस 1 2 3 अशा 3 टाचण्या लावून घ्याव्यात. ह्या टाचण्या पूर्ण आतमध्ये रोवाव्यात व जे काही लाल नाडा आहे हा लाल नाडा 11 वेळा तुमचे जे काही प्रश्न आहेत हा एक एक प्रश्न बोलून 11 वेळा हा पूर्णपणे बांधून घ्यावा. 11 वेळा बांधून झाल्यानंतर तुमच्या वास्तूवरून हा जो काही लिंबू आहे हा 108 वेळा उतरवावा लागतो. म्हणजे पूर्ण 11 3 7 न करता 108 वेळा उतरवायचा आहे. मग 108 वेळेला एकाच वेळेस एकाच ठिकाणी उतरवला नाही तरी चालतो. जर तुम्ही बेडरूममध्ये 10 वेळा, त्याचबरोबर किचनमध्ये 10 वेळा, हॉलमध्ये 10 वेळा, देवघरावरून 21 वेळा, तुमच्या दरवाजावरून 21 वेळा, सर्व घरातल्यांवरून 10-10 वेळा, असं करून 108 वेळा पूर्ण घरावरून उतरवून घ्यावा. त्याच्यानंतर तुमच्या जवळपास जर एखादं पिंपळाचं झाड असेल तर या पिंपळाच्या झाडाच्या जवळ खड्डा खणून हा लिंबू तिथे आतमध्ये पुरून यावे, जेणेकरून करणी बाधेचा जो काही त्रास आहे हा कमी होण्यास मदत होत असते. आता हे मी छोटे मोठे जे काही पर्याय सांगितलेले आहेत हे पर्याय सर्वांनी करून पाहावे, अनुभवावे व तुमचा जो काही रिझल्ट आहे हा मला कमेंटद्वारे सांगावा. त्याचबरोबर आपल्याकडे बरेच दिवसापासून बऱ्याचशा लोकांचे आत्ता बुकिंग झालेले आहेत. आत्ता 10-12 लोकांच्या बुकिंग झाल्यात हातजुडी आणि शिंगीसाठी. बरेचसे लोक हातजुडी आणि शिंगीसाठी आपल्याला कॉल करत आहेत आणि कॉल करून त्या बऱ्याचशा लोकांच्या मी बुकिंग सुद्धा स्वीकारल्या आहेत. आणि ज्यांना कोणाला अजूनही हातजुडी आणि शिंगीच्या बुकिंग करायच्या असतील त्यांनी कराव्यात. येत्या सोमवारी सोमवती अमावस्येच्या दिवशी हातजुडी आणि शिंगी मी अधिक प्रमाणामध्ये सिद्ध करून ठेवणार आहे व दिनांक 1 जून 2025 या दिवसापासून ज्यांच्या ज्यांच्या बुकिंग झालेल्या आहेत त्यांना देण्यासाठी चालू करणार आहे. ज्यांना कोणाला हातजुडी आणि शिंगीसाठी बुकिंग करायची असेल त्यांनी माझ्या नंबरवरती कॉल करावा. माझा नंबर 9322161699 या नंबरवरती कॉल करून तुमची बुकिंग करू शकता. त्याचबरोबर ज्यांचे काही प्रश्न आहेत, ज्यांच्या काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत, ज्यांचे काही घरगुती समस्या आहेत, जमिनीचे काही प्रॉब्लेम्स आहेत, तुमच्या जगदंबेचे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे तुमच्या वाऱ्या संदर्भातले काही प्रश्न आहेत अथवा तुमच्या घरातल्या काही नकारात्मक शक्ती, पैशा पाण्याचे प्रॉब्लेम, यासाठी तुम्ही माझ्या गादीवरती येऊ शकता. गादीवरती येण्यासाठी आपला वार रविवार आहे. रविवारी तुम्हाला इथे यावं लागतं. रविवारी सकाळी 11:30 वाजेपर्यंत इथे पोहोचणं गरजेचं असतं. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत थांबावं लागतं. येण्याआधी तुम्हाला बुकिंग करावी लागते. बुकिंग करण्यासाठी तुम्हाला 9322161699 9322161699 या नंबरवरती कॉल करून तुमच्या नावाची बुकिंग करावी लागते. बुकिंग ही 4 ते 5 दिवस आधी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची बुकिंग होऊ शकते. विशेषतः असा प्रॉब्लेम होत आहे, रविवारपर्यंत बुकिंग फुल होते, मग अचानक जर कोणाची बुकिंग आली तर आम्हाला ऍडजस्ट करावं लागतं. आम्ही इथे 10 ते 15 लोकच इथे घेतो, त्यापेक्षा अधिक लोक घेत नाही. याकरिता लवकरात लवकर बुकिंग करून तुम्ही तुमची जी काही नाव नोंदणी आहे ती करावी. आपण पुण्यामध्ये कात्रज आंबेगावमध्ये राहतो. तुमची बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण ऍड्रेस देण्यात येत असतो. बुकिंगला आपण 100 रुपये घेत असतो. बुकिंग फी आपली 100 रुपये आहे आणि इथली दक्षिणा 1500 रुपये आहे आणि सामानाची 300 रुपये, असा टोटल मिळून 1900 रुपये खर्च येतो. त्यातील तुम्हाला फक्त 100 रुपये तुम्हाला फोनपे वरती पाठवावे लागतात. त्यासाठी तुम्हाला नंबर देण्यात येतो. त्या नंबरवरती तुम्हाला फोनपेला 100 रुपये पाठवून तुमच्या नावाची नोंदणी करावी लागते व रविवारचा वार असतो. रविवारच्या वारी तुम्ही इथे गादीवरती येऊ शकता. त्याचबरोबर जे काही तुम्हाला मी मार्गदर्शन केलं, या मार्गदर्शन तुम्ही सर्वांनी समजून घ्यावे, करून पाहावे व तुमचा जे काही पर्याय आहे, अभिप्राय आहे तो आम्हाला कळवावा व गादीवरती यावे. सर्वांना असंच जगदंबेची कृपादृष्टी प्रत्येकाच्या घरावरती, वास्तूवरती राहू, सर्वजण आनंदी राहोत हीच मी जगदंबेकडे प्रार्थना सुद्धा करते. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलची जी काही घंटा आहे ही घंटा दाबा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर आता 20 तारखेची जी गुरुदीक्षा झाली, या गुरुदीक्षेच्या कार्यक्रमामध्ये जगदंबेचा म्हणजे येडेश्वरी देवीचा विडा काढण्यात आला, म्हणजे विडा कुटण्यात आलेला आहे. तर याचाही व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या युट्यूब चॅनलला मी अपलोड करणार आहे.
सर्वांनी तो व्हिडिओ पाहावा व तुमच्या सर्वांनी असाच प्रतिसाद करावा व तुमच्या सर्वांनी असाच पद्धतीने तुमचा आम्हालाही सपोर्ट राहावा ही तुमच्याकडे मी प्रार्थना करते व सर्वांच्या वतीने जगदंबेकडे नमस्कारही करते. जय जगदंब, नमो आदेश.